28 नोव्हेंबर आणि 28 नोव्हेंबर म्हटला तर आपल्या भारतीय बहुजनांचे कैवारी ज्यांना म्हटलं जातं ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृतिदिन. आणि या स्मृतिदिनानिमित्त आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत त्यांना अभिवादन करण्यासाठी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक, आमचे प्रिय आदरणीय देसले सर, आजचे प्रमुख अतिथी म्हणून स्थानापन्न झालेले कला शिक्षिका आपल्या विद्यालयातील आदरणीय वाबळे मॅडम, तसेच आमचे सहकर्मचारी, आमचे मित्र आदरणीय महेश चौधरी आणि आजच्या कार्यक्रमाचे अतिशय उत्कृष्टरित्या थोड्याच वेळामध्ये त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं, अशा आयोजिका आमच्या सर्वांच्या लाडक्या मराठी विषय तज्ज्ञ आदरणीय देवांग मॅडम यांनी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि माझे मित्रमंडळी, माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी पेटवलं ज्ञानाचा दिवा, ज्यांनी पेटवला ज्ञानाचा दिवा, ज्यांनी जगाला दिलं नवप्रकाश, ज्योतिबा फुले नाहीत फक्त व्यक्ती. बघा बाळांनो, ज्योतिबा फुले नाहीत फक्त व्यक्ती, ते आहेत परिवर्तनाचा खास इतिहास. असं महात्मा ज्योतिराव फुलेंविषयीची या ठिकाणी आपल्याला एक त्यांच्याविषयी चारोळी या ठिकाणी मला सादर करता आली. आजचा दिवस जो साजरा केला जात आहे या दिवसाचं नाव आहे समता दिन. कोणता दिवस आहे आज? समता दिन. भारतात स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे थोर समाज सुधारक, सत्यशोधक समाजाचे संस्थापक क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचा आज स्मृती दिन आहे. बाळांनो, आपल्या विद्यालयामध्ये प्रत्येक दिवस येतो आपण अतिशय दिमागदार पद्धतीने आपण साजरा करत असतो. आपण साजरा करतो अर्धा पाऊण तास तो कार्यक्रमाची काही माहिती विद्यार्थी देत असतात, काही शिक्षक आपल्याला त्याच्याबद्दलचे काही मार्गदर्शन करत असतात आणि ते कार्यक्रम आपला साजरा होत असतो. आणि नंतर जैसे थे तर तसं नाही बाळांनो, हे जे व्यक्ती आहेत, हे जे महान व्यक्ती म्हणून आपण त्यांचा आज आपण त्यांची पुण्यतिथी साजरी करत असतो, त्यांची जयंती साजरी करत असतो किंवा वेगवेगळे उपक्रम साजरे करत असतो, याच्या मागे काहीतरी अर्थ आहे. बाळांनो, यांनी आपल्या रक्ताचं पाणी करून रक्ताचं एक एक थेंब त्यांनी त्या ठिकाणी सांडून त्यांनी एक नवीन इतिहास रचलेला आहे. आणि त्यांनी तुमच्यासाठी माझ्यासाठी नव्हे तर या संपूर्ण भारत देशामधल्या प्रत्येक व्यक्तीसाठी त्यांनी अतिशय बहुमोल असं अनमोल असं त्यांनी काहीतरी कार्य करून गेलेले आहेत. म्हणून त्यांच्या आज आपण या ठिकाणी त्यांची स्मृती दिन म्हणा किंवा जयंती म्हणा असे आपण साजरे करत असतो. महात्मा ज्योतिराव फुलेंनी अतिशय मोठं कार्य केलेलं आहे. थोर समाज सुधारक म्हणून त्यांना आपण उपमा दिलेली आहे. महात्मा, महात्मा म्हणजे काय? महान असा आत्मा. आणि ही जी उपमा दिलेली आहे ती काय त्यांनी स्वतःहून न घेतलेली नाही किंवा त्यांच्या घरच्यांनी दिलेली नव्हे, तर लोकांमधून त्यांना ही महात्मा फुले म्हणून ही उपमा दिलेली आहे. अरे लेकरा हो, अहो आपली गल्ली सोडून दुसऱ्या कॉलनीमध्ये आपल्याला कोणी ओळखत नाही हो, पण ह्या लोकांना, या महान आत्म्यांना आज फक्त भारत देशामध्ये नव्हे तर अख्ख्या विश्वामध्ये त्यांना ओळख निर्माण करून दिलेली आहे. त्यांनी फक्त काय केलेलं आहे, त्यांच्या जीवनामध्ये अनेक संकट आलेले आहेत, त्यांच्या जीवनामध्ये अनेक अडथळे आलेले आहेत, पण त्यांनी कोणतंही संकट मनाला न लावता किंवा संकटाला न घाबरता त्यांनी आपलं कार्य नेहमी चालूच ठेवलं आणि तप्तर चालू ठेवलं. आपले नित्य नियम त्यांनी कधीही सोडलेले नाहीत. आज जे तुम्ही आम्ही आपण या ठिकाणी माना सन्मानाने बसलेलो आहोत, उभा आहोत, माझ्या या छोट्या छोट्या चिमुकली विद्यार्थिनी या ठिकाणी शिक्षणासाठी येत आहेत, माझ्या माया बहिणी या ठिकाणी तुम्हाला शिकवण्यासाठी येत आहेत, ही कुणाची पुण्याई मला सांगा? ही पुण्याई कुणाची आहे? महात्मा ज्योतिराव फुले. म्हणूनच मी माझ्या भाषणाला सुरुवात करत असताना अगोदरच म्हटलो आहोत की स्त्री शिक्षणाचे त्यांना आपण जनक म्हटले गेलेलं आहे. स्त्री शिक्षणाचे त्यांनी सुरुवात केलेली आहे. अरे अगोदर त्यांनी आपली धर्मपत्नी क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांना त्यांनी अगोदर आपल्या घरामध्ये चार भिंतीच्या आत त्यांना शिकवलं. आणि त्यावेळेचं शिक्षण सुद्धा कसं होतं, अरे त्यांनी घरामधल्या चुलीवरचा चुलीखालचा त्यांनी कोळसा घेऊन त्यांना एक दोन अ आ इ ई असं शिकवलं. आणि हळूहळू हळूहळू सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या साथ दिली आणि साथीतून त्यांनी आपल्या पतिरायाकडून शिक्षणाचा वसा हाती घेतला आणि आपल्या वाडी वस्तीवरच्या गल्लीमधल्या लेकरांना, मुलींना, मुलांना त्यांनी जवळ केलं. एक आपली मायेची ममता, जिव्हाळ्याचं प्रेम देऊन त्यांनी आपुलकीने त्यांना आपल्या दारापर्यंत आणलं आणि त्यांना शिक्षणाची ओढ निर्माण केलेली आहे. आज आपल्या भारत देशाची पहिली राष्ट्रपती कोणाला म्हटलं जातं सांगा? महिला राष्ट्रपती कोणाला म्हटलं जातं माहिती तुम्हाला? कोणाला सांग बाळा. त्या आताच्या आहेत, आता सद्यस्थितीत प्रतिभाताई पाटील, बरोबर आहे का नाही? भारताच्या पहिला राष्ट्रपती म्हणून त्या विराजमान झालेल्या होत्या. अगोदर त्यांनी विराजमान झाल्या झाल्या महात्मा ज्योतिराव फुले, त्यानंतर सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला त्यांनी नम्र करून, त्यांनी नमस्कार करून आपला विराजमानाचा तो पदभार त्यांनी स्वीकारला. कारण की त्यांना त्याची जाण होती, कारण की मी ह्या पदावर विराजमान होण्या अगोदर मी एक सामान्य व्यक्ती म्हणून मी या समाजामध्ये जगत होते, पण मला हा विराजमान होण्याचा मान, स्त्री शिक्षणाचा हक्क मला ज्यांनी निर्माण करून दिला, तर हे दोघं दाम्पत्य आहे. म्हणून या दाम्पत्याच्या अगोदर प्रतिमेला त्यांनी नमस्कार करून आपला पदभार स्वीकारलेला आहे. आज तुम्हा आम्हाला प्रत्येकाला माहिती आहे, आज स्त्री आपल्या घरचाचा पुरुष असो की बाहेरचा असो, की आपण ज्या ठिकाणी नोकरी करत आहोत, ज्या ठिकाणी आपण काम करत आहोत, आज प्रत्येक स्त्री आज पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज काम करत आहे. समान वेतन घेत आहे, समान गोष्टी घेत आहे, सगळं समसमान आहे. कुणामुळे घेत आहे? बाळांनो, स्त्री शिक्षणाचा ज्यांनी आपल्याला ही जी ताकद दिलेली आहे, ही जी शक्ती दिलेली आहे, तर हेच आहे ते आपल्याला फोटोमध्ये दिसत आहे. ते कोण आहेत? महात्मा ज्योतिराव फुले. जर हे नसते तर आज तुम्ही आम्ही आपण आज आपण हजारो वर्ष मागे अजून सुद्धा आपण दारिद्र्यामध्येच आपण जीवन जगलो असतो. अजून सुद्धा जर आपल्या अंगी जर आपल्याला शिक्षणाचा जर आपल्याला आपल्या अंगी शिक्षणाचा जर वसा नसता तर अजून सुद्धा आपण अज्ञानच राहिलो असतो आणि अज्ञानाच्या खाईमध्ये आपण त्या ठिकाणीच लोटले गेलो असतो. आपली कधीही प्रगती झाली नसती. म्हणून मित्रो, एक लक्षात घ्या, आज आपण इतक्या माना सन्मानाने आपण जे जगत आहोत, राहत आहोत, आपण वैयक्तिक स्वातंत्र्याने आपल्याला प्रत्येक गोष्टीचं स्वातंत्र्य आहे. आपल्या जिथं मनाला वाटेल आपण तसं करतो आहे. हे काय साहजिकच मिळालेलं आहे असं नाही. अरे कोणतीही गोष्ट करण्यासाठी आपल्याला विलंब पाहावा लागत असतो, त्या ठिकाणी आपल्याला वाट पाहावं लागत असते. या लोकांनी अक्षरशः आपलं घर दाराचा न विचार करता, समाजाचा विचार न करता त्यांनी अहोरात्र आपलं जीवन त्या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. त्यानंतर आज तुम्ही आम्ही आपण प्रत्येक जण हे सुखाचे दिवस आज आपण बघत आहोत आणि आपल्या या जीवनामध्ये हे सुखाचे दिवस आपण नांदवत आहोत. म्हणून मित्रो, ह्या प्रत्येक महान आत्म्यांचे आपण पुस्तकं वाचायला पाहिजे, त्यांच्याविषयीचे आपण ग्रंथ ऐकायला पाहिजे, त्यांच्याविषयीच्या गोष्टी आपण ऐकायला पाहिजे. त्यांनी आपल्या जीवनामध्ये काय काय गोष्टी त्यांनी आपले प्रत्येक गोष्टीशी त्यांनी काय काय नियम त्यांनी बांधून ठेवले, त्यांच्या नियमांवर ते चालत असताना त्यांनी आपल्याला आज सुखाचे दिवस त्यांनी आपल्याला दिलेले आहेत. म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांच्याविषयी मी दोन गोष्टी अजून या ठिकाणी दोन ओळी सांगतो. जिथे मनुष्यत्वाला जातीने तोलले तेथे त्यांनी समतेची मशाल पेटवली. बघा, कार्य करत असताना त्यांना भरपूर अडीअडचणी आल्या. त्यांना चार चौघांमध्ये सुद्धा उभं राहता येत नव्हतं. ते प्रत्येकाच्या घरापर्यंत जात असे, त्यांना हाकलून लावायचे. अरे, एखाद्या ठिकाणी आपल्याला जर कोणी अपमान केला, आपण त्या ठिकाणी जातो का? नाही जात. का बरं? आपल्याला स्वाभिमान आहे. त्यांना स्वाभिमान नव्हता. त्यांनी त्यांचा स्वाभिमान बाळांनो हा बाजूला ठेवला आणि आपल्याला समाज कार्य करायचं आहे हा विषय वेगळा ठेवला होता. म्हणून त्यांनी आपल्याला कोणीही कितीही अपमान केला, आपल्यावर दगड फेकले, आपल्याला वाईट शब्द बोलले, तरी मनाला न लावून घेता त्यांनी आपली मशाल तशीच पेटवून ठेवली. जिथे अंधकाराने बुद्धीला जकडले तेथे त्यांनी शिक्षणाची क्रांती उभी केली. बघा, किती वर्षापूर्वीचा काळ असेल बरं हा? हा 100-200 वर्षापूर्वीचा काळ म्हणजे इंग्रजांच्या काळामधली गोष्ट. त्यावेळेला आपल्यापर्यंत शिक्षणाचे दारं उघडलेच नव्हते, शिक्षणाची ओढच नव्हती आपल्या आयुष्यामध्ये. पण महात्मा ज्योतिराव फुले यांना आपलं, तुमचं, आमचं प्रत्येकाचं भविष्य कळलं. काय सांगावं की देवात्मा त्यांच्यामध्येच वसलेला असावा आणि त्यांना समजलं असेल, त्यांना चमत्कारिक त्यांच्या मस्तकामध्ये एखादी गोष्ट चमत्कारिक वृत्तीने प्रकट झाली असेल आणि त्यांनी स्त्री शिक्षणासाठी त्यांनी दारं उघडे करून दिलेले आहेत. म्हणून आपण स्त्री शिक्षणामुळेच आणि प्रत्येक शिक्षणाच्या या लाटेमध्ये आपण समुद्रासारखे विशालकाय आपण प्रगती करत आहोत. अन्यायाच्या साम्राज्यावर सत्याचा झेंडा फडकवणाऱ्या या महापुरुषांना क्रांतिकारी या ठिकाणी आपण सर्वांनी अभिवादन केलंच पाहिजे. म्हणून बाळांनो, तुम्हाला माझं एकच सांगणं आहे, मी एवढ्या पोटतिडकीने मी दरवेळेला सांगतो किंवा आता सुद्धा सांगतो, बाळांनो, तुम्ही प्रत्येकजण सुशिक्षित पालकांचे तुम्ही पाल्य आहात. बाळांनो, आपल्याला अज्ञानाच्या आपल्याला खाईमध्ये जायचं नाहीये, आपल्याला हुशार व्हायचंय, आपल्या आयुष्यात आपल्याला काहीतरी प्रगती करायची आहे. त्यासाठी बाळांनो, प्रत्येकाने आपण वाचन केलं पाहिजे. मी वाचन वाचन का म्हणतोय याचं कारण म्हणजे असे, अरे आपल्या विद्यालयामध्ये हजारो शेकडो पुस्तकं आहेत वेगवेगळ्या विषयांवर.
तुम्ही सांगा ना, तुम्हाला कोणतं पुस्तक पाहिजे ना वाचनासाठी? तुम्ही आता सांगा, तुम्हाला आता उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही करू. हा, म्हणून बाळांनो, वाचन करा. आम्ही या ठिकाणी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद या ठिकाणी आम्ही आहोत ना बाळांनो, आम्ही अभिमानाने सांगतो की बाळांनो, आम्ही रोज प्रत्येक विषयाच्या पुस्तकासंबंधित आम्ही दोन पानं तरी वाचतो. माहिती का तुम्हाला? आम्ही प्रत्येक शिक्षक, आम्ही पुस्तक वाचल्याशिवाय आम्हाला झोप लागत नाही. म्हणून लेकराहो, प्रत्येकाने पुस्तक वाचायला पाहिजे. मी एवढं का बरं बोलतोय? मी एवढं का बोलतोय किंवा एखादा व्याख्याता का बोलतो? याचं कारण म्हणजे बाळांनो, जर आपण वेगवेगळ्या विषयासंबंधीचे पुस्तकं जर वाचले, आपल्याजवळ शब्दांचा भांडार असतो, वेगवेगळ्या शब्दांची आपल्याजवळ उत्पत्ती असते, वेगवेगळे शब्द आपल्याला कळत असतात, वेगवेगळ्या शब्दांचा आपल्याला अर्थ कळत असतो. म्हणून आम्हाला प्रत्येक या ठिकाणी जो प्रत्येक कर्मचारी असेल, अरे शिपाई दादा सुद्धा या ठिकाणचे पुस्तकं वाचनाची त्यांना आवड आहे. माहिती लेकराहो, हसू नका. म्हणून लेकराहो, तुम्हाला प्रत्येकाला पुस्तक उपलब्ध करून देण्याचं काम माझं आहे. तुम्हाला पुस्तक उपलब्ध करून देण्याचं काम आपले पर्यवेक्षक आहे यांचं आहे. त्या अनुषंगाने ग्रंथालयाचे कर्मचारी आदरणीय वैद्यकीय सर यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवणं गरजेचं आहे. वैद्य सर, माझ्या या छोट्या छोट्या लेकरांकडनं तुम्हाला एक नम्र विनंती आहे मनापासून कळकळीची. माझ्या या पोरांना ज्या ज्या वेळेला पुस्तकं लागतील त्या त्या वेळेला पुस्तक उपलब्ध करून देण्याचं काम तुमचं आहे. बाळांनो, मी शब्द दिलेला आहे, त्यांनी शब्द सुद्धा जोरदार पद्धतीने पकडलेला आहे. टाळ्या. हा. तुम्हाला जेव्हा पुस्तक लागेल त्यावेळेला वैद्य सरांकडे जायचं आणि त्यांना सांगायचं, आम्हाला पुस्तक पाहिजे.
पुस्तक पाहिजे.
तुम्हाला कोणत्या विषयाचं पुस्तक ते सांगा. हा, प्रत्येक आवडीचं पुस्तक तुमचं आहे. आमच्या आवडीचे सुद्धा त्या ठिकाणी पुस्तक आहेत. आम्ही दरवेळेला त्यांच्याकडे जातो, आम्ही त्यांना सांगतो की वैद्य सर, आम्हाला या या विषयाचं पुस्तक द्या, आणि ते पुस्तक आम्ही वाचून त्यांना परत करत असतो. माहिती आहे? म्हणून बाळांनो, पूर्ण पात्रे विद्यालयामधले शिक्षक या ठिकाणी एवढे उत्स्फूर्त प्रतिसादाने तुमच्या समोर एवढ्या चांगल्या पद्धतीने का बरं बोलतात, याचं कारण म्हणजे हे की आम्हाला सर्वांना वाचनाची आवड आहे आणि त्याचबरोबर आम्ही पुस्तक वाचन प्रेमी आहोत, म्हणून या ठिकाणी आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने बोलू शकतो.